बातमी धुळ्यातून. सफाई कामगारांच्या तीन दिवसीय धरणं आंदोलन, त्याचबरोबर धुळ्यात प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी संघर्षवादी सफाई कामगारांच्या तीन दिवसीय धरणे आंदोलनाला धुळ्यात सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरं बांधून द्यावीत, सफाई कामगारांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या वारसांना तीस दिवसांच्या आत नियुक्ती द्यावी, तसेच सफाई कामगारांच्या सुरक्षेसाठी गमबूट, पाट्या, गटर पावडी आदी साहित्य द्यावं अशी मागणी सफाई कामगारांकडून करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता धुळ्यातील क्युमाइन क्लब या ठिकाणी धरणे आंदोलनाला सुरुवात झाली आणि यावेळी मोठ्या संख्येनं संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत.
पंधरा दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला या संबंधी पत्र दिलेलं आहे की आमची पहिली मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना महापालिकेकडील जो भूखंड असेल त्या भूखंडावर त्यांना साडेसहाशे स्क्वेअर फुटाचं घर बांधून देण्यात यावं. आमची दुसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांचे जे प्रलंबित प्रकरण आहे वारसाचे, वारस हक्काचे, ते प्रलंबित प्रकरण तात्काळ निकाली काढण्यात यावं. आमची तिसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांच्या मुलांना जे शिक्षित असतील, पदव पदवीधर असतील किंवा ज्यांच्यावर डिग्री असतील अशा मुलांना मानधन तत्वावर महापालिकेत नोकरी द्यावी. तर अशा आमच्या विविध मागण्या आहेत.